शाळेत महिलांचे लैंगिक शोषण करणाऱ्या शिक्षकाला अखेर अटक. शहरातील मिलिया शाळेत महिलांचे लैंगिक शोषण केल्याच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल झालेल्या आमिर काझी याला बीड शहर पोलिसांनी तब्बल आठ महिन्यानंतर बीडमधूनच अटक केली. मिलिया शाळा आणि महाविद्यालय येथील महिलांचे अश्लील व्हिडिओ तयार करून ते सोशल मीडियात तसेच पोर्न साईटवर अपलोड केल्याप्रकरणी आमिर काझी या शिक्षकाविरोधात गुन्हा दाखल झाला होता. आमिर काझी याच्या काळ्या कारनाम्यावर अनेक दैनिकातून, पोर्टलमधून प्रकाश टाकण्यात आला. सुरुवातीला मिलिया प्रशासनाने असे काही घडलेच नाही अशी भूमिका घेतली होती. मात्र सततच्या पाठपुराव्याला मुख्याध्यापक यांच्या तक्रारीवरून अमर काझी यांच्या विरोधात बीड शहर पोलिसात गुन्हा दाखल झाला होता. डिसेंबर महिन्यात गुन्हा दाखल झाल्यापासून आमिर हा फरार होता. तो दुबईला पळून गेल्याची चर्चा होती. दरम्यान शुक्रवारी आमिर बीडमध्ये आल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ, परजणे, अशफाक शहानशाह यांच्या पथकाने आमिरला बेड्या ठोकल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे.